रात्रीच्या तीन आत्महत्या(भाग-एक). रात्रीच्या नऊ वाजता मी ऑफिसमधून घरी आलो. माझ्या रूमकडे जाताना मी माझ्या वडिलांच्या खोलीत वाकून बघितले तर ते लाकडी आरामखुर्चीवर बसून झुलत होते. त्यांचे डोळे बंद होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य होते. कदाचित कोणत्यातरी गोष्टीचा विचार करून ते स्मितहास्य करत होते. त्यांना स्मितहास्य करताना बघून माझ्याही गालावर हसू आले. कारण खूप दिवसांनंतर मी त्यांना असे स्मितहास्य करताना बघितले होते. जेव्हा माझी आई जिवंत होती, ती त्यांना इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगत असायची आणि तेव्हा ते ऐकत स्मितहास्य करत असत. अगदी तसेच स्मितहास्य मी त्यांच्या चेहऱ्यावर बघितले होते. त्यांना बघून थकलेल्या माझ्या मनाला शांती मिळाली आणि मी माझ्या खोलीत गेलो. माझी बायको बेडवर झोपली होती. मी तिला ही गोष्ट सांगितली. सुचिता, बाबा त्यांच्या खोलीत डोळे बंद करून एकटेच हसत आहेत. आईच्या जाण्यानंतर खूप दिवसांनी त्यांना असं हसताना बघितले आहे. मी मी माझ्या बायकोला म्हणालो, दोन महिन्यांपूर्वी माझी आई स्वर्गवासी झाली होती. एक वर्षापूर्वी जेव्हा ती बाथरूममध्ये पाय घसरून पडली होती, तेव्हापासून ती अंथरुणात खिळून होती आणि नंतर एके रात्री तिने झोपेतच जीव सोडला. तिच्या जाण्यानंतर बाबा खूप एकटे पडले होते. सुचिता दिवसभर घरकामात गुंतून असायची आणि उरलेल्या वेळेत ती लोकरीचे काम करायची. त्यामुळे त्यांच्याशी मनसोक्त गप्पा मारण्यासाठी कोणीच नसायचे. शिवाय मला आणि सुचिताला अजून मूलबाळ नव्हते. त्यामुळे नातवासोबत खेळायचे सुख त्यांना अजूनही मिळाले नव्हते. माझे बोलणे ऐकून सुचिता म्हणाली, हो, आजकाल मामांजी एकटेच खूप हसत आहेत. ते नेहमी कोणत्यातरी विचारात बुडलेले असतात. पण अचानक ते मधूनच दुःखी होतात आणि त्यांचे डोळे पाणावतात. आईची आठवण येत असेल त्यांना, म्हणून दुःखी होत असतील. मी तिला म्हणालो, आईचे वय आम्हाला सोडून जाण्यासारखे नव्हते. आम्ही स्वप्नातही विचार केला नव्हता की ती एवढ्या लवकर आम्हाला सोडून जाईल. पण परमेश्वराच्या इच्छेसमोर कोणाचे काय चालते?
असो, दुसऱ्या दिवशी रविवार होता. त्यामुळे मी उशिरा उठायचा बेत आखला होता. त्यामुळे रात्री उशिरा पर्यंत मी हॉलमध्ये टीव्ही बघत बसलो होतो. टीव्ही बघून मी माझ्या खोलीमध्ये जाऊन झोपलो. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी माझ्या बेडवर लोळत होतो तेव्हा अचानक मला सुचिताची किंकाळी ऐकू आली. तिची किंकाळी ऐकून मी दचकून जागा झालो. तोच सुचिता बेडरूममध्ये धावत आली आणि बेडरूमजवळ उभी राहिली. तिच्या चेहऱ्यावर भीती होती. ती काहीतरी बोलायचा प्रयत्न करत होती, पण तिच्या तोंडून एकही शब्द बाहेर पडत नव्हता. अगं काय झालं? का किंचाळलीस मगाशी? मी तिला विचारले. तिच्या डोळ्यात अश्रू वाहत होते. ती बोलाय बोलायचा प्रयत्न करत होती, पण शब्द निघत नव्हते. मी उठून उभा राहिलो. काय झालंय सांगशील का? मी तिला विचारले. म मा मामांजी, ती हुंदका देत म्हणाली आणि रडू लागली. काय झालं? बाबांना काय झालं? सांग पटकन, मी तिला म्हणालो. तशी ती माझ्या अंगावर बेशुद्ध होऊन पडली. मी तिला बेडवर झोपवले. सुचिता, सांग ना, बाबांना तुला काही केलं का? मी बेहोश पडलेल्या सुचिताचे गाल थापटत मारत म्हणालो. तशी तिने तिचे डोळे उघडले. मामांजी, ती दुःखी होत म्हणाली. माझ्या हृदयात धडक वाढली होती. मनात नाही नाही ते विचार येत होते आणि मी थेट माझ्या बाबांच्या खोलीकडे धावत गेलो. खोलीचा दरवाजा उघडा होता. मी जसा खोलीत पाय ठेवला आणि समोरचे दृश्य बघितले तसा मी बेहोश होऊन जमिनीवर कोसळलो. काही वेळातच सुचिताने माझ्या चेहऱ्यावर थंड पाणी मारून मला जागे केले. मी पुन्हा एकदा वर छताकडे बघितले. रोज चोवीस तास चालू असणारा सिलिंग फॅन आज बंद होता. कारण त्या सिलिंग फॅनला माझ्या बाबांचे शव लटकत होते. त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. डोळे सताड उघडे होते आणि जीभ तोंडाबाहेर आली होती. एक प्लास्टिकचा स्टूल फरशीवर आडवा पडलेला होता. मरण्यापूर्वी त्यांना झालेल्या वेदना त्यांच्या चेहऱ्यावरून दिसून येत होत्या. माझ्या डोळ्यात अश्रू आले आणि मी ढसाढसा रडू लागलो. मी पोरका झालो होतो. पहिल्यांदा अचानक आई सोडून गेली आणि आज बाबा सोडून गेले होते. सुचिताही माझ्या गळा पडून रडत होती. रात्री मी टीव्ही बघताना बाबा का सारखे हॉलमध्ये चकरा मारत होते ते मला तेव्हा समजले. त्यांना कदाचित गळफास घेऊन लवकर जीवनयात्रा संपवायची होती. पण मी जागा असल्यामुळे ते मी झोपण्याची वाट बघत होते. पण आम्हाला समजत नव्हते की बाबांनी आत्महत्या का केली? रात्रीच तर ते खूप आनंदी दिसत होते. मग अचानक त्यांनी गळफास का घेतला? असो, मी पोलिसांना फोन लावला आणि नातेवाईकांना फोन करून बाबांच्या जाण्याची बातमी सांगितली. काही वेळात पोलीस आले. त्यांनी वाऱ्याने आखडून गेलेली बाबांची डेड बॉडी खाली उतरवली. पंचनामा केला आणि डेड बॉडी चिरफाडीसाठी दवाखान्यात पाठवली. रात्री उशिरा बाबांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार झाले. बाबा जाऊन महिना झाला होता. बाबावाचून घर अगदी रिकामे रिकामे झाले होते. घरातली सुखसमृद्धी गेल्यासारखी वाटत होती. असे वाटत होते की बाबा फिरायला बागेत गेले आहेत आणि आता काही वेळात येतील. रात्री घरी परतल्यावर बाबा दिसतील या वेड्या भाबड्या आशेने मी रोज बाबांच्या खोलीत डोकावून पाहत असे. पण ते पुन्हा कधी दिसलेच नाहीत. एके दिवशी मी नेहमीप्रमाणे ऑफिसमधून उशिरा घरी आलो. मी रोजसारखे बाबांच्या खोलीत डोकावून बघितले तर बाबांच्या आरामखुर्चीवर सुचिता झुलताना मला दिसली. "सुचिता, बाबांच्या आरामखुर्चीवर काय करत आहेस तू? " मी तिला दरवाजातूनच विचारले. "काही नाही, आराम करतीये करते तिने उत्तर दिले.
हो माहितीये, पण तू त्यांच्या खुर्चीवर असं झोपू शकत नाहीस. ती बाबांची खुर्ची आहे. मी म्हणालो. हो, मी कुठे म्हणले ही माझी खुर्ची आहे. मी फक्त दमून गेले आहे, त्यामुळे खुर्चीवर आराम करत आहे. ती मला म्हणाली. आणि यावरून आम्ही दोघांत भांडण सुरू झाले. पण शेवटी मीच नमते घेऊन किचनमध्ये निघून गेलो. जेवण केले आणि बेडरूममध्ये झोपी गेलो. पुढे त्या दिवसापासून मी जेव्हा जेव्हा घरी येई तेव्हा तेव्हा सुचिता मला बाबांच्या खोलीत त्यांच्या आरामखुर्चीवर बसलेली दिसे. पूर्वी मी ऑफिसमधून यायची वाट बघणारी सुचिता आता मी घरी आल्यावरही माझ्याशी नीट बोलत नव्हती. मला प्रेमाने जेवण वाढणारी आणि घास भरवणारी माझी बायको खूप बदलली होती. कदाचित हा बदल तिच्यात माझ्या वडिलांच्या जाण्याने झाला होता. त्यांच्या जाण्यानंतर ती बदलली होती. माझ्यावर प्रेम करणे आणि माझी काळजी घेणे तिने त्यांच्या जाण्यानंतरच बंद केले होते. त्यामुळे आमच्यात सतत भांडण होऊ लागले. ती आता रात्री बेडरूममध्येही येत नसे. फक्त बाबांच्या खोलीत त्यांच्या आरामखुर्चीवर झुलत असे. तिला पहिल्यापासूनच आई-बाबांची खोली आवडत होती. तसे तिने मला बोलूनही दाखवले होते आणि मला त्यांच्या खोलीत राहायला जाऊ असे ती मला नेहमी म्हणायची. पण ती स्पेशल खोली मी माझ्या आई-बाबांना दिली होती. बाबांच्या जाण्यानंतर ती त्या खोलीत जाऊन बसत होती. पण मला त्या खोलीत जावेसे वाटत नसे. कारण त्या खोलीत जाताच माझे मन दुःखाने भरून जात असे. बाबांच्या जाण्यानंतर घर विस्कटल्यासारखे वाटत होते. माझ्या आणि सुचिताच्या संसारात पहिल्यासारखी गोडी आता राहिली नव्हती. एके दिवशी रात्री मी नेहमीसारखा घरी आलो. बाबांच्या खोलीत डोकावून बघितले तर सुचिता त्यांच्या आरामखुर्चीवर डोळे बंद करून झुलत होती. चेहऱ्यावर रोजच्यासारखेच स्मितहास्य करत होती. कदाचित बाबांच्या जाण्यामुळे तिला त्यांची खोली आणि खुर्ची मिळाली या विचाराने ती समाधानी होती. मला तिचा चेहराही बघायची इच्छा नव्हती म्हणून मी बेडरूममध्ये निघून गेलो. कपडे चेंज केले आणि किचनमध्ये जेवायला गेलो आणि बघतो तर काय, सुचिता तेथे डायनिंग टेबल जवळ उभी होती. तिने माझ्यासाठी जेवणाचे ताट वाढून ठेवले होते. ती माझ्याकडे बघून लाजत होती. या ना, ताट वाढले आहे, ती लाजत मला म्हणाली. पण मी तिच्यावर चिडलो होतो. मी टेबल जवळ न जाता मला दुसरे ताट वाढून घेऊ लागलो. तसे तिने माझा हात पकडला आणि हसत मला ओढून नेऊन तेथे डायनिंग टेबलच्या खुर्चीवर बसवले. मी उठायचा प्रयत्न केला. गुपचूप बसा म्हणलं ना, ती माझ्यावर लाडात ओरडत म्हणाली. तसा मी गुपचूप खुर्चीवर बसून राहिलो. तिने चपातीचा तुकडा मोडला आणि भाजीत बुडवून माझ्या तोंडाजवळ घेऊन आली. पण मी काही तोंड उघडत नव्हतो. आ करा, ती मला म्हणाली. पण मी काही तोंड उघडत नव्हतो. तसे तिने डाव्या हाताने माझे दोन्ही गाल दाबले आणि ओठावर तो घास ठेवला. बळजबरी मला भरवला आणि माझ्याकडे बघून हसू लागली. हे बघून मगासपासून मनात हसू यावरून ठेवलेले मी मोठमोठ्याने हसू लागलो. मग मीही तिला घास भरवला आणि दोघांनी सोबत जेवण केले. त्या रात्री ती बाबांच्या खोलीत झोपायला न जाता आमच्या बेडरूममध्ये माझ्यासोबत झोपली. त्या दिवशी खूप दिवसांनी माझ्या ओठावर आणि गालावर हसू आले होते. पहिल्यासारख्या सुचिताला बघून मी भारावून गेलो होतो. आता इथून पुढे कधी तिच्यावर रागावणार नाही असा मनात निश्चय करून झोपी गेलो. सकाळी उशीर उशिरा माझे डोळे उघडले. मी घड्याळाकडे बघितले तर सकाळचे नऊ वाजले होते. मला रोज ऑफिससाठी साडेनऊ ला घरून निघावे लागायचे. मला उठायला खूप उशीर झाला होता. सुचिता माझ्या बाजूला नव्हती याचा अर्थ ती माझ्या आधीच उठली होती. मी सुचिताला आवाज दिला, सुची.
एवढा उशीर झाला तरीही तू मला उठवले का नाही? का आज घरीच ठेवून घ्यायचा विचार आहे मला? मी जरा मस्करीतच म्हणालो. पण सुचीने काहीच उत्तर दिले नाही. सुची, कुठे आहेस? बोलत का नाहीस? मी पुन्हा आवाज देत म्हणालो. पण ती काहीच उत्तर देत नव्हती. मला वाटलं वॉशरूममध्ये गेली असेल, पण तेथेही ती नव्हती. किचनमध्ये जाऊन बघितले तर तिथेही ती नव्हती. नक्कीच पुन्हा एकदा त्या खुर्चीवर जाऊन बसली असेल, मी मनातल्या मनात म्हणालो. मी तिच्यावर चिडलो होतो आणि मी तेथून सरळ बाबांच्या खोलीकडे गेलो. खोलीचा दरवाजा उघडा असल्यानेच थेट आत घुसलो आणि समोरचे दृश्य बघून माझ्या हृदयाची धडधड थांबली. माझ्या डोळ्यात पटकन अश्रू आले. मी आहे त्या जागी खिळून राहिलो आणि तसाच डोळे फाडून बघत राहिलो. सु सु सुचिता. मी तोंडातून कसेबसे शब्द फोडत बोललो आणि मी टाहो फोडला. मी धावत सिलिंग फॅनला लटकत असलेल्या सुचिताच्या डेड बॉडीजवळ गेलो. मी तिचे पाय हवेत उचलून धरले, या आशेने की जर तिने आत्ताच फास घेतला असेल तर ती जिवंत राहू शकेल. सुचिता, ए सुचिता, बोल ना मला. मी डोळ्यात अश्रू आणून रडत बोलत होतो. पण ती काहीच बोलत नव्हती. शरीर बर्फासारखे थंड पडले होते. डोळे सताड उघडे आणि जीभ बाहेर आलेली. सुचिता, प्लीज मला सोडून जाऊ नको. प्लीज माझ्याशी बोल. मी तू म्हणशील तसा वागेल. तुझ्यावर कधीच ओरडणार नाही, पण तू माझ्याशी बोल. मी मोठ्याने टाहो फोडत रडत होतो. पण ती काहीही माझ्याशी बोलत नाही. स्टोरी कशी वाटली? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा.